मित्रांनो, तुम्ही जर ऊस उत्पादक शेतकरी असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आपली ऑगस्टमधील कोइंबतूर 86-032 ची लागण आहे. आज आपण हिची मोठी बांधणी करणार आहोत. तर याच्यामध्ये कोणकोणती खतं वापरायची, प्रत्येक मुळापर्यंत कशा पद्धतीनं खत पोचवायचं, खत टाकण्यासाठी नियोजन कसं करायचं आणि फोडणी आणि बांधणी कशी करायची यापर्यंतची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये देणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
शेतकरी मित्रांनो, आपल्या आता प्लॉटला खत टाकण्यासाठी या ठिकाणी आपण जागा तयार करतोय. हे बघू शकता, अशा पद्धतीने खत आपल्याला मिक्स करायचं इथे. हे खत मिक्स करण्यासाठी खाली लेवल करतोय मातीची मी या ठिकाणी.
आता खत मिक्स करण्यासाठी जमिनीची लेवल करून घेतलेली आहे. तर त्याच्यावरती आपण खत मिक्स करण्यासाठी कागद अंथरणार आहोत. खाली आपल्या जर इकडे तिकडे खत पडून मात्र होणार आहे, आपलं नुकसान होऊ नये यासाठी आपण अशा पद्धतीनं खाली कागद अंथरून त्याच्यावरती आपलं खत मिक्स करणार आहोत.
जरा सागर शेठ, आता याच्यावरती आपण मित्रांनो खत मिक्स करणार आहे. आपण या ठिकाणी आपली आडसाली लागण आहे, आज तिला मोठी बांधणी चालू आहे आपली. या ठिकाणी खतं आणलेले आहेत, आपण बघू शकता. हे आहे DAP. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी चाकू आणि ब्लेड काहीच आणलेलं नाही, त्यामुळे खुरपं पण नाही इथं. आणि आता याला तोडायसाठी काय करायचं, या ठिकाणी जुगाड केलेला आहे. हे दगड बघू शकता, दोन दगडांच्या मध्ये असे खाली ही दोरी आपण ठेवतो इथं. आणि इथं असं तुम्ही जर घरी विसरला असाल ब्लेड किंवा सुरी किंवा खुरपं आपलं ठिकी फाडण्यासाठी, तर या ठिकाणी अशा पद्धतीने दगडांच्या साहाय्याने तुम्ही हे असं. मित्रांनो, कशी वाटली आयडिया? अशा पद्धतीने तुम्ही जर तुमचा विळा किंवा ब्लेड विसरला असेल तर असं दगडाच्या साहाय्याने तुम्ही पोतं खोलू शकता. कसं पोतं निघालं बघितलंय तुम्ही या ठिकाणी. हा युरिया इथं आपण फोडलेला आहे. फायनली मित्रांनो, आपली या ठिकाणी आता सगळी पोती सोडून झालेली आहेत. आता याच्यामध्ये कंटेंट कोणकोणते खतं घेतलेले आहेत. आपला हा पाठीमागं 20 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि याला फोडण्यासाठी आपण एक मजबूत डोस आणलेला आहे. आणि याच्यामध्ये कोणकोणती खतं आणलेले आहेत तिथून पुढे तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण दाखवतो. या ठिकाणी आपली सगळी पोती आता फोडून झालेली आहेत. तर या ठिकाणी हे 15-15 मित्रांनो, या ठिकाणी हे 10-26-26 आहे युरिया, DAP. मित्रांनो, या ठिकाणी DAP आणलेला आहे आपण.
तर हे मित्रांनो या ठिकाणी हे कॉम्बिनेशन आहे रिच किटचं. तर याच्यामध्ये magnesium sulphate, ferrous sulphate, zinc sulphate, magnesium phosphorus, boron आणि रिच सल्फर टोटल असे सूक्ष्म अन्नद्रव्य याच्यामध्ये आहेत शेतकरी मित्रांनो. तर या ठिकाणी कोणकोणते कंटेंट आहेत दाखवतो तुम्हाला. सिलिकॉन, फेरस सल्फेट, सल्फर, या ठिकाणी सल्फर वापरलेला आहे. रिच किट मधल्या 3 बॅग झालेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी हे झिंक सल्फेट आहे आणि आता आपण याच्यामध्ये साखर वापरतोय मित्रांनो. हे बघा, साखर वापरणार आहे ही साखर. तर मित्रांनो ही साखर नाहीये, तर या ठिकाणी हे मॅग्नेशियम सल्फेट आहे. आपल्या पिकाची मॅग्नेशियमची मात्रा भरून काढण्यासाठी हे मॅग्नेशियम वापरतोय. दिसतंय का नाही सेम साखरेसारखं. त्याच्यानंतर मित्रांनो येतं बोरॉन. आपण बोरॉनची मात्रा पण आपल्या पिकाला देत आहोत. शेतकरी मित्रांनो खत आपले ओतून झालेले आहेत आणि आपण आता मिक्स करतोय. तर आपल्या 20 गुंठ्याच्या प्लॉटसाठी आपण शेतकरी मित्रांनो 253 किलो या ठिकाणी आपण खत घेतलेला आहे. तर याच्यामध्ये 10 26 26, 15 15 DAP आणि युरिया हे 50 50 किलो आणि आपले रिच किटचं एक कॉम्बी पॅक येतो तो 53 किलोचा. असं 20 गुंठ्यासाठी आपण 253 किलो खत वापरलेलं आहे आणि हे या ठिकाणी मिक्स करतोय आपण. तर शेतकरी मित्रांनो आपलं खत मिक्स करून आता झालेलं आहे. या ठिकाणी खत मिक्स झालेलं आहे. आता आपण शेतकरी मित्रांनो काय होतं, ज्यावेळी आपण खत शेताला वापरत असतो तर कमी जास्त प्रमाणात खत होतं. एखाद्या सरीला खत जास्त होतं, एखाद्या सरीला कमी होतं आणि लास्टला जर आपण अगोदर जास्त वापरलं असेल तर लास्टच्या सरीपर्यंत त्या ठिकाणी खत पोचत नाही. तर यासाठी शेतकरी मित्रांनो काय करायचं आहे, सर्वात प्रथम हे आपण आता खत आपल्या पोत्यांमध्ये पुन्हा भरणार आहोत मिक्स झालेलं प्लॉटवरती नेऊन ठेवण्यासाठी. तर त्यावेळी काय करायचं आहे, तर गमेली मोजून भरायची. जर आपल्या 10 सऱ्या असतील आणि एका सरीला जर 2 गमेली लागत असतील तर 10 सऱ्याला 2 गमेली, अशा पद्धतीने 20 गमेली जर मोजून खत होत असेल तर 20 गमेलींचे आपण प्रत्येक सरीला 2 गमेली अशा पद्धतीचा अंदाज लावू शकतो. त्यासाठी अगोदर आपण खत भरत असताना मिक्स केल्यानंतर ठिक्यामध्ये भरत असताना गमेली मोजून भरायचं आणि आपल्या जेवढ्या सऱ्या आहेत तेवढ्या सऱ्यांना तेवढी गमेली डिवाइड केली तर आपल्या शेतात संपूर्ण प्लॉटला हवं तेवढं खत एकसारखं प्रत्येक पिकाला आणि प्रत्येकाच्या मुळापर्यंत पोहोचणार आहे. अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो खत टाकत असताना नियोजन करायचं. तर मित्रांनो आपण या ठिकाणी सऱ्या मोजायला आलेलो आहेत, जेणेकरून आपल्या खत टाकताना व्यवस्थित प्रत्येक सरीला जेमतेम खत मिळालं पाहिजे, कुठे कमी जास्त झालं नाही पाहिजे. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 16, 17, 18, 19, 20, 21. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपल्या या ठिकाणी 21 सर आहेत. तर 21 सऱ्यांना आपण डिवायडेशन खताचं करणार आहोत पूर्णपणे. हे खत आता आपल्या ठिकाणामध्ये भरणार आहोत. तर मित्रांनो आपण या आता ठिकाणामध्ये अशा पद्धतीनं घामेली मोजून भरायला सुरुवात केलेली आहे. चांगल्या पद्धतीनं आपलं खत मिक्स झालेलं आहे ना, आता आपण ठिकाणामध्ये घमेली मोजून टाकतोय. शेतकरी मित्रांनो आपण आपल्या 21 सऱ्यांसाठी 13 किलो खताचं डिवायडेशन केलेलं आहे. म्हणजे ते आपल्या 200 किलो 250 किलो खत आहे, ते आपण प्रत्येक सरीला 12 किलोच्या आसपास या ठिकाणी खताचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक सरीला या घमेल्यामध्ये मित्रांनो 15 किलोपर्यंत खत बसतंय, पण अंदाजे आपण 12 किलो त्याच्यामध्ये खत घेणार आहोत. आणि प्रत्येक सरीला आपण 12 किलो खत टाकायला सुरुवात करत आहोत आता. तर मित्रांनो या ठिकाणी आपली मोठी बांधणी करणार आहोत आपण, त्यामुळे खत टाकत असताना मित्रांनो बुडक्यामध्ये असं खत टाकायचं प्रत्येक रोपाच्या असं, जेणेकरून ते खत ट्रॅक्टरच्या मदतीनं फोडत असताना मोजून जाणार आहे.
आपलं या ठिकाणी आता खत टाकून झालेलं आहे आणि आपला पॉवर टिलर सुद्धा आलेला आहे. आपण आता ऊस फोडण्यासाठी सुरुवात करत आहोत. मित्रांनो या ठिकाणी आपली आता भर लावून झालेली आहे. ऊसाच्या बुडक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं भर बसलेली आहे आणि आतपर्यंत सुद्धा चांगल्या पद्धतीनं भर लागलेली आहे. ऊसाच्या दोन्ही बुडक्यांमध्ये सुद्धा या ठिकाणी पाहू शकता, दोन्ही बुडक्यांमध्ये चांगली भर लागलेली आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या युवा स्मार्ट बळीराजा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.